आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या एव्हीडी न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर अंबरनाथच्या चिकलोली धरणात थेट पाणलोट क्षेत्रातच एक रिसॉर्ट उभारण्यात आलं असून याविरोधात मनसेने आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे धक्कादायक बाब म्हणजे या रिसॉर्टला लघुपाटबंधारे विभागाचे नियम जुगारत अंबरनाथ नगरपालिकेने परवानगी दिली आहे धरणाच्या पाणलोट क्षेत्रापासून पाचशे मीटर अंतरापर्यंत कोणतेही बांधकाम करण्याची परवानगी नसतानाही अंबरनाथ पालिकेच्या तत्कालीन अधिकाऱ्यांनी मात्र एका खाजगी जागा मालकाला धरणाच्या <्धरिना> पाणलोट क्षेत्रापासून पाचशे मीटर अंतरापर्यंत कोणतेही बांधकाम करण्याची परवानगी नसतानाही अंबरनाथ पालिकेच्या तत्कालीन अधिकाऱ्यांनी मात्र एका खाजगी जागा मालकाला धरणाच्या पाणलोट क्षेत्राला लागून असलेल्या त्याच्या जागेवर रिसॉर्ट उभारण्याची परवानगी दिली याबाबत मनसेने अंबरनाथ नगरपालिकेकडे तक्रार केली असून हे अनधिकृत बांधकाम न हटवल्यास पंधरा ऑगस्ट पासून आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे याबाबत अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांना विचारलं असता या, या, या प्रकरणाची चौकशी सुरू असून टी पी कायद्यानुसार नोटीस काढण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली आहे स्थानिक तिथल्या जागा मालकांनी किंवा भूमाफियांनी अतिक्रमण केलेले रिसॉर्टच त्याच्यावर आमची हरकत आहे नगरपालिकेशी आम्ही विचारणा केली असता त्यांनी सांगितलं का आमच्याकडून परमिशन दिली गेली पहिली गोष्ट आमची नगरपालिकेवर ऑब्जेक्शन आहे का त्यांनी परमिशन दिली कशी त्यांनी चुकीची परमिशन दिलेली आहे आणि त्वरित त्याच्यावर कारवाई करून अतिक्रमण निष्कळीत करायचं आमची मागणी नगरपालिकेला आम्ही पंधरा ऑगस्टला उपोषणाचा इशारा दिला होता नगरपालिकेचे मुख्य अधिकारी रसाळ साहेबांनी आम्हाला आश्वासन केलं होतं का समोरच्यावर एमआरटी पी चा गुन्हा दाखल करू पण सदर त्यांनी पत्रामध्ये दुसरंच उत्तर दिल्या कारणाने आम्ही त्या गोष्टी समाधानी नसून येत्या पंधरा तारखेला आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम उपोषण करण्याची लघुपाटबंधाऱ्याच्या नियमाप्रमाणे त्यांची परमिशन घेतली नाही जिल्हा अधिकाऱ्यांची परमिशन घेतली नाही कलेक्टरची परमिशन घेतली नाही फक्त नगरपालिकेने चुकीच्या पद्धतीने त्यांना परमिशन दिली आहे आमचा ऑब्जेक्शन आहे का नगरपालिकेने चुकीची परमिशन दिली तर नगरपालिकेवर कारवाई करून लघु पाटबांधार्याचा नियम आहे पाचशे मीटर बांधकाम करता येत नाही पाणलोट क्षेत्रामध्ये पण डॅमची आता हाईट वाढल्यानंतर परत अजून पाणलोट क्षेत्र त्यांचं वाढणार आहे म्हणजे ते रिसॉर्टला परमिशन दिली ती चुकीचीच आहे त्याच्यावरच कारवाई करण्यासाठी हे सदर प्रकरण न्यायप्रविष्ट आहे या प्रकरणाची मी कालच माहिती घेतली प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि जे माझ्यापर्यंत याची माहिती आहे की यापूर्वी परमिशन दिलेली आहे त्यानंतर मालकी हक्कावरून त्याचा वाद निर्माण झालेला आहे तो वाद योग्य त्या न्यायालयामध्ये दाखल आहे परंतु त्यामुळे नगरपालिकेने त्यांना बांधकामाला पुढे स्टे दिलेला आहे आणि काल एम आर टी पी नोटीस काढण्यासाठी सुद्धा मी सूचना दिलेल्या आहेत त्यामुळे बांधकाम थांबवलेलं आहे त्यामुळं हे बांधकाम चालूच नाही त्यामुळे बांधकाम अनधिकृत आहे किंवा अधिकृत आहे हे न्यायालयाच्या निकालाच्या अधीन आहे परंतु पालिकेनं एक जबाबदारी म्हणून सदर काम थांबवलेलं आहे आपल्या लोकांची आपली वाहिनी एबीडी न्यूज मराठी आपल्या एबीडी न्यूज मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी ए व्ही डी न्यूज मराठीला संपर्क साधा संपादक रेश्माताई दुधाने नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट आणि नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो